सुंदर मुलीसोबत लग्न का नाही करावे? नाथ उपदेश. सुरुवात. मित्रांनो, नाथ संप्रदाय एक मोठा सत्य सांगतो. मानवासमोर दोन मार्ग असतात. एक रूपाने आकर्षित करतो आणि एक गुणाने आकर्षित करतो. एक स्वभावाने आणि आत्म्याच्या तेजेने सुंदर. आणि म्हणूनच म्हणतात, फक्त सुंदर चेहऱ्यावर प्रेम करू नका, सुंदर मनावरती प्रेम करा. भाग क्रमांक एक. नाथांचा पहिला उपदेश, रूप क्षणभंगूर आहे. नाथ सिद्ध म्हणतात, ज्याच्यावर तू जीवन उभं करतोस ते रूप आहे की स्वभाव? रूप आज आहे, उद्या बदलते. मिळालेले सौंदर्य काळाच्या प्रवाहामध्ये कमी होतं, पण स्वभाव ते आयुष्यभर सोबत राहतो. उदाहरण, एखादी मुलगी खूप सुंदर आहे, परंतु तिचा स्वभाव अहंकारी आणि स्वार्थी असेल तर आयुष्य सुंदर राहील का? हा प्रश्न आपल्याला पडतो. भाग क्रमांक दोन. फक्त रूप पाहणारा मनुष्य भ्रमात अडकतो. नाथबाबा म्हणतात, ज्याचे मन रूपाच्या मागे धावते त्याचे आयुष्य अस्थिर होते. जेव्हा आपण फक्त दिसण्यामुळे निर्णय घेतो तेव्हा आपण भ्रमात, आकर्षणात, पण सत्यापासून दूर जातो. लग्न ही सुंदरतेची स्पर्धा नाही, ते जीवनाचा आधार आहे. भाग क्रमांक तीन. नाथांचा तिसरा उपदेश, गुण बघा, देवत्व बघा. नाथ, ज्ञानेश्वर, गोरखनाथ, मच्छिंद्रनाथ सगळे एकच सांगतात, मनाची श्रीमंतीच खरी श्रीमंती. मुलगी सुंदर असेल तर काही चुकीचं नाही, पण नाथ म्हणतात, फक्त सुंदर आहे म्हणून निवड करू नका. गुण आहेत का? सदाचार आहे का? कर्तव्य आहे का? भाग क्रमांक चार. सुंदरता कधी कधी अहंकार वाढवते. नाथ ग्रंथामध्ये एक वाक्य येतं, अहंकार पेलणं अवघड, ते घर मोडतं. कधी कधी जास्त सुंदर मुली प्रशंसा ऐकून वाढलेल्या असतात, अनेकांना आकर्षित करतात. मग त्यांना प्रशंसेची, कौतुकीची सवय लागते आणि त्या सवयीमुळे नात्यामध्ये स्थिरता राहत नाही. नाथांचा उपदेश आहे, अहंकाराशी लग्न करू नका. भाग क्रमांक पाच. रूपापेक्षा मनाची ऊर्जा जास्त प्रभावी. नाथ सिद्धयोगी म्हणतात, ऊर्जा जुळली तर विवाह टिकतो. काही मुली अत्यंत सुंदर असतात, पण त्यांचं मन अस्थिर, चंचल असेल तर ते घर अस्थिर करतं. जेव्हा मन शांत असेल, संयमी असेल, भक्तिशील असेल तर स्वर्ग बनतं.
भाग क्रमांक सहा, योग्य मुलीशी कसं ओळखायचं? नाथ मार्ग. नाथ उपदेशानुसार तीन गोष्टी बघाव्यात. पहिला आहे सद्गुण, दया, संयम, प्रेम आणि सात्विकता पाहिजे. दुसरा आहे कर्मनिष्ठा, ती आयुष्यभर साथ देईल का असा प्रश्न तुम्हाला पडला पाहिजे, म्हणजेच कर्मनिष्ठा. तिसरा आहे आध्यात्मिकता, प्रार्थना करणारी, मन शांत ठेवणारी. रूप असेल तर चांगलंच आहे, पण हे तीन गुण नसतील तर विवाहाला अर्थ राहत नाही. हे नाथांनी सांगितलेले तीन गुण आहे. परत एकदा बघा, नाथ उपदेशानुसार तीन गोष्टी बघाव्यात. पहिल्याच त्यामध्ये त्या मुलीमध्ये सद्गुण असला पाहिजे, म्हणजेच दया, संयम आणि प्रेम किंवा सात्विकता असली पाहिजे. दुसरा कर्मनिष्ठा असली पाहिजे, म्हणजे ती आयुष्यभर साथ देईल का, तुम्हाला हा प्रश्न पडला पाहिजे, म्हणजे ती कर्मनिष्ठ पाहिजे. आणि तिसरा आहे आध्यात्मिकता, म्हणजे प्रार्थना करणारी, मन शांत ठेवणारी असली पाहिजे, असं नाथांनी या ठिकाणी सांगितले. ती सुंदर असली तर काहीच प्रॉब्लेम नाहीये, परंतु ह्या तीन गोष्टी त्या ठिकाणी त्यांना पाहिजे, त्या मुलीमध्ये पाहिजे आहे. भाग क्रमांक सात, छोटं उदाहरण. दोन घरे समोरासमोर. एका घरी अत्यंत सुंद-, सुंदर मुलगी पण भांडणे, तणाव. दुसरी, दुसऱ्या घरी साधी मुलगी पण प्रेम, शांतता आणि आधार. नाथ सिद्ध विचारतात, कोणतं घर स्वर्ग आहे? उत्तर स्पष्ट आहे. कोणतं घर तुम्हाला या ठिकाणी सुंदर वाटतं तुम्ही त्या ठिकाणी कमेंटमध्ये करू शकता किंवा कमेंटमध्ये तुम्ही आम्हाला सांगू शकता. नाथांचा अंतिम उपदेश काय आहे हे शेवटी आपण बघूयात आता. नाथांचा अंतिम उपदेश, लग्न रूपाशी करू नका, लग्न मनाशी करा. जीवन साथीदार सुंदर चेहरा नसेल तर सुंदर आत्मा असतो. नाथ बाबा सांगतात, गुण सुंदर असतील तर रूप आपोआप सुंदर भासतं. म्हणूनच सुंदर मुलीसोबत लग्न करू नका अशी असं नाहीये. उपदेशाची मूल भावना तर फक्त रूपावर आधारून निर्णय करू नका हे सत्य आहे. म्हणजे तुम्ही रूपावरती बघून प्रेम करू नका किंवा लग्न करू नका असं नाथ सांगतात. त्यामधील तुम्ही हे सर्व गुण त्या ठिकाणी बघू शकता. मी कोणकोणते गुण तुम्हाला सांगितलं होतं. पहिला या ठिकाणी सांगितलं होतं ती सद्गुणी पाहिजे, गुण तिच्यामध्ये चांगला असलं पाहिजे, कर्मनिष्ठ पाहिजे, आध्-, आध्यात्मिकता तिच्यामध्ये म्हणजे प्रार्थना करण्याची क्षमता तिच्यामध्ये असली पाहिजे. फक्त सुंदर असून या ठिकाणी उपयोग नाही. हे सर्व गुण तिच्या अंगामध्ये असेल, तिच्या मनामध्ये असेल, तिच्या स्वभावामध्ये असेल तर त्या ठिकाणी त्या मुलीची तुम्ही निवड करू शकता. आता नाथांनी आपल्याला सांगितलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही कोणत्या मुलीची निवड केली पाहिजे लग्नासाठी असं नाथांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलंय. तर ह्या गोष्टी सर्व बघून जा व्हिडिओमध्ये आणि त्याच मुलीबरोबर तुम्ही लग्न करा. दुसऱ्या कोणत्या मुलीबरोबर सुंदरता बघून किंवा आकर्षण बघून किंवा सुंदरताच बघून त्या ठिकाणी लग्न करू नका. त्या मुलीमध्ये चांगले गुण असतील तरच त्या मुलीबरोबर तुम्ही लग्न करू शकता असं नाथांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि नाथांनी कोणकोणते गुण त्या मुलीमध्ये पाहिजेत हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. हे सर्व गुण त्या ठिकाणी त्या मुलीमध्ये पाहिजेत.